श्री स्वामी समर्थ. बाळा, आभार आहे एवढा मात्र खरं तुला अनुभव येतील. स्वामींचा हा संदेश टाळू नकोस, ऐकून घे, भाग्यवान राहशील. मी आहे नेहमी तुझ्या पाठीशी. अरे बाळा, तुझं दुःख फार काय टिकणार नाही. तू काळजी करू नकोस, पुढच्या क्षणी ते संप जाईल, तुला ते कळणार पण नाही. मला जास्त विचार करू नकोस, तुझं संकट आता संपणार आहे. तुझ्या आयुष्यात तुझ्या स्वामींचा चमत्कार घडणार आहे. बाळा, तुझी एक गंमत आहे बघ, तुला रले क्षण आठवेल तर तुझ्या चेहरा हसू येत आणि आनंदाचे क्षण आठवेल की तुझ्या डोळ्यात अलगद पाणी येत. बाळा, ते पाणी मला नाही आवडत. बाळा, तुझ्या डोक्यावर खूप स्वप्न आहे, पण परिस्थिती समोर जाण्याचे सामर्थ्य आहे तुझ्याकडे. मग संकटांना कारण नाही बाळा, मी तुझ्यासोबत असताना. अरे शांत राहून समजावून सांग, प्रत्येकाला जमेल असं नाही. ज्यावेळी तुला ही गोष्ट समजेल, तू खरं माझं मन जिंकेल. बाळा, तुझं आयुष्य मग एक प्रवाह आहे, पण तो हे निश्चित नाही करणार, त्याची दिशा बदलत असते. बाळा, तुझं कार्य तू अखंड करत राहा. तुझी योग्य वेळ आली आहे की तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आणि तुला मार्गही सापडणार. मी कायम आहे तुझ्यासोबत. बाळा, रूप आणि स्वरूप यामध्ये एक अंतर पार करून तर बघ, रूप कायम राहणार तर स्वरूप हे तुला नेहमी तुझ्या मनात ठेवणार. कितीही वाद निर्माण झाले तरी कायम शांत राहा. ती वेळ नक्की येईल जेव्हा बदल तुझ्यामुळे शांत होईल. बाळा, तुझं मन शांत नसेल, मनात खूप विचार येत असतील तर माझं नाव घे. मी बाळा तुझ्यासोबत आहे. बाळा, ठर काही ज्योत नाही, त्यांचा चमत्कार मी आहे. समजूत तर बघ आपले नातं किती घट्ट आहे. नेहमी सत्याच्या मार्गाने प्रवास कर, कारण त्या मार्गात अपघात कमी होतात. तुला अनुभव असेल तर विश्वास ठेव.
चुकीचा घटने ही एक मात्र गोष्ट चांगली घडते, ती म्हणजे तुला एक चांगली शिकवण मिळते. अरे बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला अजूनही खूप काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहे. आयुष्यात किती माणसं जोडली यावर तुझी श्रीमंती कळते. फसवणूक झाली यात तुझी काही चूक नाही. चूक त्याची असते ज्याला तुझा विश्वासची किंमत नसते. बाळा, तू समाधानी असलास तर तू खरा भाग्यवान. माझा आशीर्वाद तुला आहे, कारण मी तुझ्या मनातील तो प्रकाश आहे जो संग मार्ग दाखवत असतो. अरे, आज तुला अशक्य वाटत असेल तरी बाळा, पुढच्या क्षणी तुला सर्व काही शक्य होणार आहे. जर विश्वास ठेव. क्षमापेक्षा जास्त केले तर अधिक दम लागतो. अरे पण क्षमापेक्षा जास्त काम करायला अधिक दम लागतो. ही गोष्ट तुला पटते ना बाळा? तू या गोष्ट कधीच विसरू शकत नाही. मला माहीत आहे, ती म्हणजे तुझी पहिली शाळा आणि तुझे पहिले गुरु. हो ना बाळा? आला ना आता लक्षात? अरे, तिथे तू तर रडलास तर ते कसं विसरशील? तुझ्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग आहे. हे स्वामी समर्थ.